आत्मविश्वास हे असे धन आहे, आत्मविश्वास हे असे धन आहे जे धन खर्चूनही मिळत नाही, जे धन खर्चूनही मिळत नाही, जे धन खर्चूनही मिळत नाही. पैसा खर्चूनही मिळत नाही, पैसा खर्चूनही मिळत नाही, तो म्हणजे आपला आत्मविश्वास. आत्मविश्वास हीच खरी संपत्ती, आत्मविश्वास हीच खरी संपत्ती, येऊ देत नाही तो आपल्यावर कसलीही आपत्ती. जगण्यास बळ देतो, देतो नवीन ऊर्जा, जगण्यास बळ देतो, देतो नवीन ऊर्जा. आत्मविश्वासाला द्या, आत्मविश्वासाला द्या सर्वोत्परी दर्जा. कर्माचे नियोजन करा, कर्म करा आत्मविश्वासाने. कर्माचे नियोजन करा, कर्म करा आत्मविश्वासाने. उद्धार होईल आयुष्याचा सर्वार्थाने, सर्वार्थाने. आयुष्यात भरारी घ्यायची असेल तर, आयुष्यात भरारी घ्यायची असेल तर मनामध्ये आत्मविश्वास बाळगणे गरजेचे आहे. मनामध्ये आत्मविश्वास बाळगणे गरजेचे आहे. येऊ देत नाही कसलेही दडपण, येऊ देत नाही कसलेही दडपण. सामर्थ्य देतो, आत्मविश्वास देतो आपल्याला आपले स्वप्न. आत्मविश्वास देतो आपल्याला आपले स्वप्न. जर आत्मविश्वास नसेल तर, जर आत्मविश्वास नसेल तर विश्वासघाताचे बळी होण्याची संभावना असते. विश्वासघाताचे बळी होण्याची संभावना असते.